हमरापूर विभाग प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा जल्लोषात संपन्न. JSW CSR फंडातून नवीन पॅव्हेलियनचे भूमिपूजन, 68 लाखांचा निधी मंजूर. पेण तालुक्यातील मानाची समजली जाणारी वैकुंठदादा पाटील पुरस्कृत HamrapurPremierLeague क्रिकेट स्पर्धा मोठ्या दिमाखात व उत्साहात जोहे येथील जय गिरोबादेव मैदानावर पार पडल्या. या स्पर्धेचे हे पाचवे पर्व असून बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात संपन्न झाला. याप्रसंगी भाजपा दक्षिण जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे आणि JSW CSR फंडातून मंजूर झालेल्या नवीन पॅव्हेलियनचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच भविष्यात या मैदानावर हायमॅक्स लाईट्स बसवून रात्रीच्या प्रकाश झोतात सामने खेळवण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आल्याने खेळाडूंसह परिसरातील क्रिकेट प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अटीतटीच्या व चुरशीच्या झालेल्या अंतिम सामन्यात सिद्धिश्रवण खारसापोली संघाने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 1 लाख रुपये रोख व भव्य ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. वीर मराठा जोहे संघाने द्वितीय क्रमांक मिळवून 50,000 रुपये व ट्रॉफी, तर SC construction Hamrapur व किमया अँड दुर्वा स्पोर्ट्स वरेडी यांनी अनुक्रमे तृतीय व चतुर्थ क्रमांक पटकावत 25,000 रुपये व ट्रॉफी मिळवली. यावेळी मॅन ऑफ the series ठरलेल्या वीर मराठा जोहे संघाच्या सुनील पाटील याला भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला वैकुंठ पाटील आणि माजी जीप अध्यक्षा निलिमा पाटील यांच्या हस्ते बाईक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक व प्रेक्षकांमधून उत्कृष्ट कॅचसाठी सायकल बक्षीस देण्यात आली. कार्यक्रमास भाजप महामंत्री वैकुंठ पाटील, JSW CSR head Sudhir Tailang, माजी जीप अध्यक्षा निलिमा पाटील, मिलिंद पाटील, निळकंठ म्हात्रे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजप महामंत्री वैकुंठ पाटील यांनी ग्रामीण भागातील क्रीडा खेळाडूंना या मैदानाच्या माध्यमातून योग्य व्यासपीठ मिळावे आणि यातूनच उत्कृष्ट खेळाडू आपल्या भागातून घडावे ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना सुधीर तैलंग यांनी पॅव्हिलियनसाठी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती देत भविष्यात हे मैदान रायगड जिल्ह्यातील आदर्श क्रिकेट केंद्र बनेल असा विश्वास व्यक्त केला.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.